महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत सोलापुरात रक्ताचा सडा पडलाय. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी राजकीय वादाचं रूपांतर रक्तरंजित संघर्षात झालं असून मनसेच्या एका तरुण पदाधिकाऱ्याची धारदार शस्त्रानं भोसकून हत्या करण्यात आली आहे. बाळासाहेब सरवदे, राहणार जोशी गल्ली, जुना बोरामणी नाका असं मृत तरुणाचं नाव आहे. या घटनेनंतर सोलापुरात प्रचंड तणाव निर्माण झाला असून संतप्त जमावानं भाजप कार्यालयावर हल्ला चढवत तोडफोड केली. नेमकं काय झालंय सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार मृत बाळासाहेब सरवदे यांच्या घरातील महिला सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार होत्या. मात्र ऐनवेळी पक्षानं त्यांचा पत्ता कट करून विरोधकांना उमेदवारी जाहीर केली. याच उमेदवारीच्या कारणावरून गेल्या दोन दिवसापासून जोशी गल्ली परिसरात दोन गटात खटके उडत होते. शुक्रवारी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या कारणावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. याच वादाचं रूपांतर हाणामारीत झालं आणि बाळासाहेब यांच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. बाळासाहेब सरवदे हे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी होते, अशी माहिती मनसे नेते प्रशांत इंगळे यांनी दिली आहे. या घटनेनंतर प्रशांत इंगळे यांनी माध्यमाशी बोलताना भाजप नेत्यांवर गंभीर आरोप केले आहेत. या हत्येमागे राजकीय कट असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान या घटनेचा निषेध करण्यासाठी जमावानं जोशी गल्लीतील भाजप कार्यालयाची तोडफोड केली, ज्यामुळं परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. हत्येच्या घटनेनंतर सोलापूर पोलिसांनी शहरात मोठा बंदोबस्त तैनात केला आहे. जुना बोरामणी नाका आणि जोशी गल्ली परिसराला पोलीस छावणीचं स्वरूप आलं आहे. निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या राजकीय हत्येमुळं सोलापूर महापालिकेचा आखाडा आता रक्तानं माखला असून प्रशासनासमोर कायदा व सुव्यवस्था राखण्याचं मोठं आव्हान उभं राहिलं आहे. मनसे नेते प्रशांत इंगळे यांनी भाजप नेत्यांवरती गंभीर आरोप केले आहेत. राज ठाकरेंनी यामध्ये लक्ष घालावं आणि भाजप नेत्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी प्रशांत इंगळे यांनी केली आहे. पोलिसांकडून अद्याप कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे, इतर वरिष्ठ सर्व पोलीस अधिकारी घटनास्थळी जाऊन यांनी पाहणी केली, पंचनामा केला. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं सोलापूर महापालिकेचा रणसंग्राम हा रक्तरंजित झालेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुमचं मत कमेंट करून जरूर व्यक्त करा.